श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला तर आजची रेसिपी आहे शेवभाजी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Jyoti vlog चॅनलमध्ये. भाजीला घरात काही नसलं तर ही भाजी एकदा नक्कीच करून पहा. अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि खायलासुद्धा चविष्ट लागते. घरात भाजीला काही नसलं ना तर ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे. चला तर आपण पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. ह्या भाजीसाठी लागणारे साहित्य मी घेतले 2 कांदे, पण मी 2 नाही कापले, कांदे मोठे होते त्यामुळे मी एकच कांदा कापला आहे. त्यासाठी घेतले मी अद्रक, 2 मिरच्या घेतल्या आहेत, हरा धनिया घेतला आहे आणि छोट्या साईजचे 3 टमाटर घेतलेले आहेत. सर्वात आधी आपण कांदा बारीक चिरून घेऊया. टमाटर धुवून ठेवलेत मी. कांदा चिरून झाला आहे आपला. मी एकच कांदा कट केला होता. आता टमाटर कापून घेऊ. बारीक असं करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता बारीक असा टमाटर कट केलेला आहे मी, बारीक चिरून घेतला आहे. आता खलबत्त्यामध्ये मी 1 टीस्पून जिरं घालते, धनिया घेतला आहे, लसूण घेतला आहे आणि अद्रक घेतलं आहे आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यात मी 1 टीस्पून जिरं घालते. जिरं कुटून घेतलं ना तर खूप छान स्वाद लागतो त्याचा, भन्नाट अशी चव लागत होती भाजी. एकदा नक्कीच करून पहा. अद्रक टाकलं आहे मी, थोडं लसूण घेतलं आहे, 2 मिरच्या टाकल्या आहेत, धनिया धुवून घेतला आधी.
हे सर्व जिन्नस आपल्याला कुटून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलंच तर मिक्सरलाही काढू शकता, पण जाडसर असलं ना खायला चविष्ट लागतो, त्यासाठी मी कुटून घेतलं आहे. कुटून झालं आहे माझं आता. आता आपण गॅसवर कढई ठेवूया. कढई ठेवली आहे, गॅस पेटवला आहे. 2 पळ्या तेल टाकलं आहे मी, तुम्ही तुमच्या हिशोबाने तेल टाकू शकता. कढीपत्ता घातला आहे त्यात, त्यानंतर कांदा घातला आहे. कांदा आपल्याला एकदम मऊ करून घ्यायचा आहे, त्यासाठी त्याच्यात मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मी एकदाच मीठ कांद्यातच घातलं आहे, कारण शेव रेडीमेड आहे तर त्याच्यातही नमक असते, त्यामुळे आपल्या हिशोबाने मीठ घालायचं आहे. बघू शकता कांदा परतून घेतला आहे. कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतायचा आहे आपल्याला. कांदा सॉफ्ट होत आहे आता, बघू शकता कांदा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण त्यात टमाटर घालूया. टमाटर घातलेत मी. टमॅटो लवकर गळण्यासाठी मी झाकण ठेवलं आहे. 5 मिनिटे लगभग मी झाकून ठेवलं होतं. बघू शकता का टमाटर सॉफ्ट व्हायला लागलाय. परत एकदा 1 मिनिटासाठी मी झाकून ठेवते. 1 मिनिट झालेला आहे, काढून घेतलं आहे. आता आपण जे लसूण, अद्रक, धनिया कुटून घेतला होता ना, तो आपण याच्यात घालूया. त्याला कांद्यात नाही घालायचा, कांद्यात घातल्यावर कांदा गळत नाही. कांदा टाकल्यावर त्यात मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने कांदा झटपटीत मऊ व्हायला लागतो. बघू शकता मी टाकलेलं आहे अद्रक, लसूण, धनियाची पेस्ट कुटून घेतलेली होती. आता जोपर्यंत लसूणचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतायचं आहे, शिजून घ्यायचं आहे.
त्यासाठी मी एकदा परत झाकून ठेवते. 1 मिनिट झाकून ठेवलं होतं मी, तर काढून घेतलं आहे झाकण. बघा आता आपल्याला त्याच खलबत्त्यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. मी सर्वात आधी मसाले टाकून घेतलेत. मसाल्यामध्ये मी घेतले हळद 1 टीस्पून, बघू शकता 1 टीस्पून हळद घेतली आहे मी. त्यानंतर 1 मोठा चमचा धनेपूड घेतली आहे, पण माझा छोटा चम्मच आहे त्यामुळे मी 4 चम्मच घेतली आहे. आपल्या चवीनुसार आपल्याला जेवढं कमी जास्त तिखट लागतं त्या हिशोबाने तुम्ही तिखट घेऊ शकता. हा कोळी मसाला आहे, मी 3 टीस्पून घेतला आहे आणि 1 टीस्पून मिरची पावडर घेतलेली आहे. त्यात आता आपण अर्धा ग्लास पाणी घालूया, मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने टाकल्याने ना मसाला जळत नाही आपला. झाकण काढून घेते, एकदा परतून घेतले आणि मसाला त्यात टाकून घेतला आहे. थोडा आपण मसाला शिजून घेऊ. आता अर्धा ग्लास पाणी टाकलं होतं आपण त्या मसाल्यामध्ये, तर ते चांगलं शिजेपर्यंत, तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. बघू शकता तेल सुटायला लागले भाजीला. छान अशी ग्रेव्ही तयार झाली आहे आपली. आता 2 मिनिटाकरिता झाकून ठेवलं आहे मी, झाकून काढले. आता बघू शकता कसे सॉफ्ट झाले. आता मी त्यात पाणी घातलं आहे एक ते 1.5 ग्लास. ह्या भाजीचं असं असतं ना, जेव्हा आपल्याला जेवायला बसायचं असतं ना तेव्हा याच्यामध्ये शेव टाकायची. आम्ही जेवायला बसणार होतो म्हणून मी त्यातच शेव टाकून घेतली. बघू शकता भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम स्लो करणार आहोत. स्लो फ्लेमवर थोडा वेळ ठेवेल आणि मग त्यानंतर त्याच्यात आपण शेव टाकून घेऊ. चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. अतिशय कमी साहित्यात बनवलेली आहे. तुम्ही नक्कीच करून पहा एकदा, खूपच छान भाजी लागते खायला.
शेव टाकलेली आहे मी त्याच्यात. एकदा परतून घेते आणि सर्व करून घेऊ. एका साईडला चपात्या बनवते माझी मम्मी. बघू शकता आपली भाजी तयार आहे, मस्त चमचमीत अशी रेडी झालेली आहे. घरात भाजी नसली तर हा एक अतिशय सोपा पर्याय आहे भाजीचा. बघू शकता कशी छान भाजी झालेली आहे आपली. या सर्वांनी खायला गरम गरम भाजी, पोळी, कांदा, लिंबू. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा.